नोकरी असो वा लग्न, चष्म्याची अडचण आता होऊ देऊ नका.
नंदादीप नेत्रालयात या आणि तुमच्या चष्म्यापासून मिळवा कायमची मुक्ती, कारण आता चष्मा घालवण्याची लासिक शस्त्रक्रिया फक्त 32,999 रुपयात.
शिवाय 5,000 रुपयांपर्यंतचे लासिक स्क्रीनिंग अगदी मोफत.
ऑफर मर्यादित कालावधीसाठी.
तर वाट कसली बघताय? आजच कॉल करा 92 2000 1000.
नंदादीप नेत्रालय, न्यू शाहूपुरी, kolhapur.
दृष्टी म्हणजे नंदादीप.
पाकिस्तानच्या मनगटात ताकद नाही, पुढून येऊन हल्ला करायची - संताजी घोरपडे. आज सकाळी भारतीय सैनिकांनी पहलगामच्या दहशतवादी हल्ल्याचा बदला ऑपरेशन सिंदूरने घेतला. याच पार्श्वभूमीवर kolhapuraतील दसरा चौक या ठिकाणी हिंदुत्ववादी संघटनांच्या वतीने साखर वाटून आणि फटाके फोडून आनंदोत्सव साजरा करण्यात आला. यावेळी पाकिस्तान विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. यावेळी संताजी घोरपडे म्हणाले,
हल्ला झाला, ही सुरुवात झालेली आहे आणि भारतीय सैन्य दल आणि देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब आणि भारत सरकारचे आम्ही खूप मनापासून अभिनंदन करतोय. आमच्या काश्मीरला फिरायला जाणाऱ्या पर्यटकांवरती जो भ्याड हल्ला झाला त्यांचा बदला घेण्यासाठी जे काही भारताने पावलं उचललेली आहेत आणि सुरुवात केलेली आहे त्याबद्दल आम्ही त्यांचे खूप खूप मनापासून आभार मानतो. आणि आज आम्ही इथं साखर वाटप सुद्धा केलेले आहे, फटाकडे सुद्धा लावलेले आहेत आणि ही सुरुवात अशीच पुढे आता जाणार आहे. पाकिस्तानचा नेस्तनाबूत झाल्याशिवाय राहणार नाही आणि जे काही त्यांचे भ्याड हल्ले आणि दहशतवादी संघटना आहे त्याचा खतमा 100% आता होणार आहे. कारण हे भाजप सरकार आहे, तसं हे गैर सोडणार नाही आणि आता मागे घडल्या तशा गोष्टी पुढे घडतील असं नाही आहे. त्यामुळे पाकिस्ताननं पण अशा काय अंधारात राहू नये की आपल्याला काय भारत देश करू शकणार नाही. त्यांच्याकडे फक्त एकच कुठला तरी बॉम्ब आहे म्हणून सांगतात आणि ते आम्हाला भीती घालायचा प्रयत्न करतात, पण भारताने किती तयारी केलेली आहे हे त्यांना अजून माहित नाही. भारताच्या नखाच्या धुळीला सुद्धा नाही येते.
पाकिस्तान नेस्तनाबूत झाल्याशिवाय राहणार नाही. पाकिस्तानने अंधारात राहू नये की भारत देश आम्हाला काय करू शकत नाही, असे प्रतिपादन संताजी घोरपडे यांनी केले. यावेळी विशाल शिराळकर, विजय दरवान, इर्शाद भांडवल, रवींद्र शिंदे, किरण पडवळ, रणजित औंधकर, अवधूत मोरे आदी उपस्थित होते. maza maharashtra news kolhapur.